तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची नाशिकला सुद्धा पसंती मिळते. देशभरातील पर्यटक नाशिकमध्ये दाखल झालेत. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटक नाशिकमध्ये मोठ्या संख्येनं दाखल झालेत. विविध धार्मिक ठिकाणं आणि खास करून नाशिकमधील प्रसिद्ध असलेल्या विनियार्ड्सला खास पसंती पर्यटकांची दिसून येते.
पर्यटक हे फक्त सुला विनयार्डला भेट देण्यासाठी म्हणून नाही आलेले, तर नाशिकला पर्यटनासाठी आलेले आहेत. कोणी शिर्डीला जाऊन आलेलं आहे, कोणी त्र्यंबकेश्वरला जाऊन आलंय. काही लोक काल होते जे तीन दिवसासाठी नाशिकला आले होते, गोदाघाट वगैरे सगळं फिरून काल सुला विनयार्डला आलेले होते. तर या निमित्ताने पर्यटक पुन्हा नाशिकला यायला लागलेले आहेत. मुंबई नाशिक हायवेची जी परिस्थिती गेल्या काही महिन्यांपासून होती, त्याच्यामुळे नाशिकच्या अर्थकारणाला आणि पर्यटनाला मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. तो आता बहुधा परत पूर्वपदावर येतोय.
आज नाशिकमध्ये देखील एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी हे झालेली आपल्याला बघायला मिळते. नाशिकच्या प्रसिद्ध विनियार्ड्समध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर देशभरातून सुद्धा पर्यटक आलेले आहेत आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी नाशिकमध्ये पर्यटकांची जास्त गर्दी झालेली आहे. नाशिकला हे पसंती देताना हे पर्यटक आपल्याला बघायला मिळतोय. मी नाशिकच्या प्रसिद्ध सुला विनियार्डमध्ये आहे. कालपासून तिथे पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात हे झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. फक्त विनियार्ड्स मध्येच नव्हे तर वेगवेगळे धार्मिक ठिकाणी सुद्धा भाविक हे दर्शनासाठी गर्दी करत असतात. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने एन्जॉय जे आहे ते पर्यटकांकडनं हे नाशिकमध्ये केलं जातोय. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूयात. थर्टी फर्स्ट के लिए नाशिक में आए हो, नाशिक में आने का कोई खास वजह?
नहीं, हम बस फैमिली टाइम स्पेंड करना चाहते, हम उतना बाहर नहीं जाते, तो हम बस इधर टाइम स्पेंड करना चाहते थे.
नासिक का विनियार्ड्स में आए हो तो अभी यहाँ का एटमॉस्फेयर कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, सही लग रहा है.
थर्टी फर्स्ट के आने का कारण नाशिक
क्योंकि लाइक रिलैक्सिंग एनवायरनमेंट है, तो थोड़ा रिलैक्स करना है, वेकेशन के लिए आए हैं. अच्छा अच्छा एनवायरनमेंट है, काम है.
आम्ही नाशिकमध्ये नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया पर्यटन हे नाशिकमध्ये देताना आपल्याला बघायला मिळतं. गेल्या दोन तीन दिवसांपासूनच एकतीस डिसेंबरच्या या सगळ्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पर्यटकांची जी गर्दी आहे ते कुठेतरी नाशिकमध्ये झाल्याचं बघायला मिळतं. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.